नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या badli update विषयक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसापासून बदल्या होणार की नाही होणार, होणार की नाही होणार याबद्दलचा संभ्रम सर्वच शिक्षक बांधवांच्या मनामध्ये होता. परंतु ज्या काही याचिका उच्च न्यायालय संभाजीनगर या ठिकाणी दाखल करण्यात आलेल्या होत्या त्या याचिका माननीय उच्च न्यायालयाने निकाली काढलेल्या आहेत आणि या याचिका निकाली काढल्याच्या नंतर आज दिनांक 13 मे 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने बदल्याच्या संदर्भामध्ये एक पत्र निर्गमित केलेलं आहे आणि या पत्रानुसार आता शिक्षकांच्या बदल्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे. नेमकं हे पत्र काय आहे, चला तर आपण पाहूयात. हे पत्र प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना महाराष्ट्र शासनाने पाठवलेलं आहे आणि विषय आहे पत्राचा की माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल रिट याचिका क्रमांक 5206/2025, 5207/2025 व 5208/2025 बाबत. संदर्भ काय आहे? संदर्भ क्रमांक 1, माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांचे दिनांक 9/5/2025 रोजीचे आदेश आणि संदर्भ क्रमांक 2, शासनपत्र क्रमांक बैठक 1425 ऑब्लिक प्रपत्र क्रमांक 72 आस्था 14 दिनांक 28/3/2025. या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की उपरोक्त विषयाबाबत माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल याचिका क्रमांक 5206/2025 व अन्य संलग्न याचिकामध्ये माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 9/5/2025 रोजी दिलेल्या आदेशाची प्रत सोबत जोडलेली आहे. तसेच संदर्भ क्रमांक 2 येथील शासन समक्रमांक दिनांक 28/3/2025 रोजीच्या पत्रान्वये निर्गमित इतिवृत्तातील अनुक्रमांक 3 येथे दिलेले निर्देश रद्द करण्यात येत आहेत. नंबर 2, उपरोक्त शासन निर्णयाद्वारे माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी आपसी आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967 मधील नियम 682 नुसार सेवा ज्येष्ठता अनुज्ञेय करून त्यानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीचे ऑनलाईन पोर्टलवर त्यांच्या कार्यरत जिल्ह्यातील रुजू दिनांकामध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याबाबत आदेशित केले आहे. त्यानुसार आवश्यक ती कार्यवाही तात्काळ करून त्यानुसार बदली पोर्टलवर या शिक्षकांचे प्रोफाईल अपडेट करण्याची कार्यवाही 4 दिवसामध्ये पूर्ण करण्याची आपणास विनंती आहे. अशा प्रकारचं पत्र महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. म्हणजेच या पत्रानुसार येत्या 4 दिवसामध्ये ज्या शिक्षक बांधवांच्या बदली पोर्टलमध्ये त्यांच्या सेवा ज्येष्ठतेच्या दिनांकामध्ये बदल होणार आहे त्या बदलाबाबतीतले अपडेट पूर्ण करून प्रोफाईल अपडेट करून त्यांची 4 दिवसाच्या नंतर बदलीचे राऊंड लवकरात लवकर सुरू करण्यात येणार आहेत. आणि या बदलीच्या राऊंडनुसार संवर्ग 1, 2, 3 आणि 4 नुसार आता लवकरात लवकर बदल्या होणार आहेत. चला तर भेटूयात बदलीच्या बाबतीतील पुढील अपडेटच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.